नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, सध्या मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सर्वजण माता लक्ष्मींची ही पूजा अर्चना करत असतो. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपण माता लक्ष्मीचं हे व्रत करत असतो. आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, ऐश्वर नांदावं यासाठी मार्गशीर्ष महिन्यात आपण पूर्ण महिना भगवान विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा करत असतो. याचबरोबर आपल्याला बघा ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा ह्या काही झाडांना स्पर्श करायचा आहे, यामुळे आपली गरिबी ही मुळासकट नष्ट होणार आहे. तर अशी ही कोणती झाडे आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंची आणि त्याचबरोबर श्रीकृष्णांची देखील पूजा केली जाते. भगवद्गीतेमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील श्रीकृष्णांच्या लीला याचे वर्णन केलेले आहे, त्यामुळे हा महिना भगवान श्रीकृष्णांना देखील समर्पित आहे. आपल्याला या महिन्यामध्ये बघा आपल्याला शम्मी वृक्षाचं, शम्मीचं जे वृक्ष जे झाड आहे याची आपल्याला पूजा करायची आहे. आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी किंवा शुक्रवारी शम्मी वृक्षाची पूजा करू शकतात. बघा, तुम्हाला शक्यतो गुरुवारीच या वृक्षाची पूजा करायची आहे. गुरुवारी तुम्हाला करायला जमलं नाही, पूजा करायला जमलं नाही तर तुम्ही शुक्रवारी देखील या झाडाची पूजा करू शकतात. शम्मी वृक्षाला पूजनीय मानले जाते. याच कारणामुळे लंका विजयानंतर श्रीरामांनी या झाडाची पूजा केली होती. आणखीन एका मान्यतेनुसार महाभारत काळात पांडवांनी अज्ञातवासामध्ये शमीच्या झाडावर आपले अस्त्रशस्त्र लपवले होते. या कारणामुळे शमीचे झाड हे जास्त महत्त्वाचे मानले जाते. आपल्याला शक्य होईल तेव्हा आपल्याला या झाडाची पूजा या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा शुक्रवारीही करायची आहे. याचबरोबर तुम्हाला शनी दोषाचा प्रभाव कमी करण्याची जर का इच्छा असल्यास प्रत्येक शनिवारी शनीला शमीच्या झाडाची पाने अर्पण करावी. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या अडचणी दूर होतात. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर का या वृक्षांची पूजा केली, या झाडांची पूजा केली तर बघा आपलं 7 जन्माचं दारिद्र्य हे नष्ट होतं. त्यामुळे आपल्याला या 5 वृक्षांची या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून पूजा करायची आहे. यानंतर दुसरं म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने आपले पितृदोष देखील कमी होतात. या मार्गशीर्ष अशा पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि आपण जर का भगवान विष्णूंची पूजा केली तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला गुरुवारी, शक्य झाल्यास शुक्रवारी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षाला तुम्ही या दिवशी तांब्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून या पाण्याने हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
याचबरोबर पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी प्रज्वलित केला तरी चालणार आहे. यानंतर पुढचं वृक्ष म्हणजे तुळस. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरासमोर, प्रत्येकाच्या दरवाजाच्या बाहेर, घराबाहेर तुळस ही लावलेली असते आणि आपल्या हिंदू धर्मात तुळशीची पूजा ही रोज केली जाते. रोज तुळशीला आंघोळ करून पाणी घातलं जातं, अगरबत्ती लावली जाते. तुळशीला फक्त एकादशी आणि रविवार सोडून इतर दिवशी पाणी आपण अर्पण करू शकतो. तुळशीची पूजा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि बघा, माता लक्ष्मीची जर का आपण पूजा केली तर भगवान विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होतात. विष्णुप्रिय अशी ही तुळस आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला शक्य होईल तेव्हा आपण तुळशीची पूजा ही करत असतो. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी, शक्यतो गुरुवारी आपल्याला तुळशीच्या झाडाला थोडंसं कच्चं दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे. चिमूटभर हळद देखील तुम्ही गुरुवारी माता तुळशीला अर्पण करू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही दररोज तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात. शक्यतो गुरुवारी तरी न चुकता तुम्ही तुळशी मातेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. माता तुळशीची पूजा केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती ही कायम नांदते. याचबरोबर हे जे वृक्ष आहे हे वृक्ष आपल्याला 24 तास हे ऑक्सिजन पुरवत असतात. असं म्हणतात की ज्या घरामध्ये माता तुळशीची ही नेहमी पूजा केली जाते तिथे कधीही गरिबी दरिद्री येत नाही. त्या घरातनं अलक्ष्मी ही काढता पाय घेते, त्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड वास करते. यामुळे आपल्याला दररोज माता तुळशीची देखील पूजा करायची आहे. तुळशीला दिवा लावल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा घालायची आहे. तुळशी माता आपल्या घरावर येणारे सर्व संकट विघ्न हे दूर करत असते. तुळशी माता आपण काहीही कितीही त्यांची पूजा केली, कितीही पावित्र्य राखले तर काही कारणास्तव जर का सुकत असेल तर बघा अशा वेळी आपल्या घरावर येणारे संकट विघ्न ती स्वतःवर घेत असते. यामुळे तुळशी माता ही अतिशय पूजनीय आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण खंडेराव महाराज यांची देखील सेवा करत असतो. चंपाषष्ठी, षडरात्री हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण साजरा करत असतो आणि भगवान शंकरांना अतिशय प्रिय असलेलं बेलाचं झाड, या बेलाच्या झाडाची देखील पूजा आपल्याला करायची आहे. कारण बघा, भगवान शिवांचा अवतार हे खंडेराव आहेत आणि खंडेरावांना हा मार्गशीर्ष महिना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला भगवान शंकरांना अतिशय प्रिय असलेलं बेलाच्या झाडाची पूजा या महिन्यामध्ये आवर्जून करायची आहे. बेलाची झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला भगवान शिवांबरोबरच महाराज खंडेराव यांचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण बेलाची झाडाची पूजा केली, काही उपाय केले तर बघा आपल्या भोवती एक संरक्षण कवच हे तयार होत असतंय. आपल्याला भगवान शंकरांचे त्याचबरोबर महाराज खंडेराव यांची देखील कृपा आशीर्वाद प्राप्त होत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला बेलाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे.
धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे. यानंतर बेलाच्या उजव्या बाजूला उजव्या बाजूच्या खोडाला आपल्याला उजव्या हाताने स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला सांगायची आहे, प्रकट करायची आहे. बघा, यामुळे भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा या लवकर पूर्ण होतात. बेलाच्या झाडामध्ये भगवान शंकरांचा हा वास असतो, त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये बेलाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. याचबरोबर आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या बेलाच्या झाडाला घालायच्या आहे. प्रदक्षिणा पुरुष घालत असतील तर आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि महिला जर का प्रदक्षिणा घालत असतील तर महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरचं पुढचं वृक्ष म्हणजे बघा औदुंबराचं झाड. मार्गशीर्ष महिन्यामध्ये या औदुंबराच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती देखील येत असते. दत्तांची पूजा आपण या महिन्यात करत असतो आणि या औदुंबराच्या झाडाला आपण जर का स्पर्श केला आणि आपली इच्छा जर का प्रकट केली तर आपल्या इच्छा हे दत्तात्रय महाराज पूर्ण करत असतात. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंतीला किंवा त्यानंतर देखील तुम्ही या औदुंबर झाडाची पूजा करू शकतात. औदुंबर झाडाला स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्ही प्रकट करायची आहे. याचबरोबर औदुंबराच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, थोडंसं तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला दत्ताच्या मंत्राचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. तुम्हाला औदुंबराच्या झाडापुढे तुम्हाला दिवा लावायचा आहे, धूप दीप तुम्हाला दाखवायचा आहे आणि तुम्हाला नमस्कार करायचा आहे. औदुंबराच्या झाडाची पूजा केल्याने, औदुंबराच्या झाडाला स्पर्श केल्याने दत्तात्रय आपल्या बघा सर्व मनोकामना हे पूर्ण करतात. आपल्या घराची, मुलांची, सर्वांची ही प्रगती होते. आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला शक्य झाल्यास पौर्णिमेपर्यंत, त्यानंतर देखील तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला कधीही स्पर्श करू शकता. तुम्हाला जर का या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या पाचही झाडाची पूजा करणं शक्य झालं तर तुम्ही पूजा करू शकतात किंवा या झाडांपैकी तुम्हाला जितकी झाडे मिळतील किंवा जितक्या झाडांची तुम्ही पूजा करू शकाल तेवढ्या झाडांची पूजा तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या दत्तात्रयांच्या आशीर्वादाने पूर्ण होणार आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.